GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अखेर महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्यासंदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय आज आत्ताच निर्गमित झालेला आहे. काय आहे शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं कोणता तो लाभ सरकारी कर्मचाऱ्यांना, इतर पात्र कर्मचाऱ्यांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळते. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, गेले अनेक दिवस राज्य शासकीय कर्मचारी, इतर पात्र कर्मचारी ज्याची प्रतीक्षा करत होते तो निर्णय अखेर आज निर्गमित झालेला आहे. महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्यासंदर्भातला महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं अखेर आज रोजी 25 फेब्रुवारी 2025 रोजी निर्गमित झालेला आहे. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जुलै 2024पासून सुधारणा करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. 1 जुलै 2024पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर आता 50%वरून 53% करण्यात आलेला आहे आणि महागाई भत्ता वाढ जी आहे ती दिनांक 1 जुलै 2024 ते दिनांक 31 जानेवारी 2025 या कालावधीतील थकबाकीसह माहे फेब्रुवारी 2025च्या वेतनासोबत रोखीनं देण्यात येण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. म्हणजेच फेब्रुवारी वेतनासोबत 8 महिन्याची थकबाकी देखील मिळणार आहे आणि ही थकबाकी रोखीनं मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच ही राज्य शासकीय कर्मचारी, इतर पात्र कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी, कार्यपद्धती त्याचप्रमाणे यापुढं लागू राहतील. शासकीय कर्मचाऱ्यांचं वेतन भत्ते ज्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून हा खर्च भागवण्यात येण्यासंदर्भातला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. त्यामुळे निश्चितच राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र कर्मचाऱ्यांसाठी हे महत्त्वपूर्ण आणि आनंदाचा निर्णय आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.